शासकीय योजनांचा लाभ गरजूंना मिळत नाही आणि भलत्यांनाच मिळतो असे म्हटले जाते आणि त्याच गोष्टी लक्षात घेऊन कामगार मंत्री व सचिवांनी एक चांगला जी आर या ठिकाणी काढलेला आहे. परंतु हा जी आर जर व्यवस्थित अंमलबजावणी केली गेली तरच टिकणार आहे, अन्यथा त्याचं वाटोळही व्हायला वेळ लागणार नाही, अशी प्रतिक्रिया समाज माध्यमातून हा जी आर प्रसिद्ध झाल्यापासून नागरिकांमध्ये सुरू आहे.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
तर नेमका हा जी आर काय आहे, बोगस कामगारांनी कशासाठी घाबरलं पाहिजे आणि कशासाठी खाबुगिरी करणारे जे सुविधा केंद्रामधले कर्मचारी आहे त्यांचे दिवस खराब होण्याची शक्यता आहे, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपण अजूनही आपले सगळ्यांच्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते सबस्क्राईब करावे व माझ्या व्हिडिओमध्ये काही त्रुटी असतील किंवा काही चुका होत असतील त्याचेही सल्ले किंवा त्याचे सजेशन्स कमेंटमध्ये नक्की द्याव्या. तर वेळ न दवडता आपण व्हिडिओला सुरुवात करू. Maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार महामंडळ जे आहे त्या महामंडळाअंतर्गत वेगवेगळ्या प्रकारच्या चतुर्सूत्री कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी गेल्या काही वर्षांपासून Maharashtra मध्ये सुरू झालेली आहे. त्याचा लाभ अनेक कामगारांना मिळत आहे, परंतु त्याच्यामध्ये काही बोगस कामगार घुसलेले आहे. ही चतुर्सूत्री काय ही पहिले आपण या निमित्ताने समजून घेणार आहोत. त्याच्यामध्ये सामाजिक सुरक्षा, शैक्षणिक सुरक्षा, आरोग्य सुरक्षा आणि आर्थिक सुरक्षा या विषयावर चार चतुर्सूत्री कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये पहिल्या विवाहाच्या खर्चात प्रतिपूर्तीसाठी तीस हजार रुपये, मध्यान्ह भोजन योजना, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना, इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष पंचवीसशे रुपये, इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष पाच हजार रुपये, किमान पंच्याहत्तर टक्के किंवा अधिक उपस्थिती आवश्यक, इयत्ता दहावी व बारावीमध्ये किमान पन्नास टक्के किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास दहा हजार रुपये, इयत्ता अकरावी व बारावीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्ष दहा हजार रुपये, पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्ष वीस हजार रुपये, नोंदित कामगाराच्या पत्नी सही लागू आहे ते. त्यानंतर वैद्यकीय पदवीकरता प्रतिवर्ष एक लाख रुपये, अभियांत्रिकी पदवीकरता प्रतिवर्ष साठ हजार रुपये, नोंदित कामगाराच्या पत्नीसही ही योजना लागू आहे. त्यानंतर शासन मान्य पदविकेसाठी शैक्षणिक वर्षी वीस हजार रुपये, नोंदित कामगाराच्या दोन पाल्यांना M S C I T शिक्षणाची सुविधा. त्यानंतर नैसर्गिक प्रसूतीसाठी पंधरा हजार रुपये, शस्त्रक्रियेद्वारे प्रसूती झाल्यास वीस हजार रुपये, दोन जीवित अपत्यांसाठी गंभीर आजाराच्या उपचारार्थ एक लाख रुपये कामगाराला व त्याच्या संपूर्ण कुटुंबियांना. एक मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावावर अठराव्या वर्षापर्यंत एक लाख रुपये मुदत बंद ठेव, दोन लाख रुपये पंच्याहत्तर टक्के किंवा कायमचे अपंगत्व आल्यास दोन लाख रुपये त्या कामगाराला मिळणार आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा जो आहे तोही लाभ त्याला मिळू शकतो. त्यानंतर कामगाराचा कामावर असताना मृत्यू झाल्यास पाच लाख रुपये त्याच्या कायदेशीर वारसांना, कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये त्याच्या कायदेशीर वारसांना, अटल बांधकाम कामगार आवास योजना शहरी अर्थसहाय्य अंतर्गत दोन लाख रुपये, अटल कामगार आवास योजना ग्रामीण अर्थसहाय्य दोन लाख रुपये, कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधी करता दहा हजार रुपये, वय पन्नास ते साठच्या दरम्यान हे आहे. कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस किंवा स्त्री कामगाराच्या विधुर पतीस चोवीस हजार रुपये पाच वर्षाकरता. त्याच्यानंतर गृहकर्जावरील सहा लाख रुपयापर्यंतच्या व्याजाची रक्कम किंवा दोन लाख रुपये हे जे आहे या सुविधा शासनाने बांधकाम कामगार मंडळाअंतर्गत त्या कामगारांसाठी ज्या आहे त्या सुरू केलेल्या आहे. परंतु या योजनेचा लाभ जो आहे तो योजनेचा लाभ खरंच कामगारांना मिळतोय का, हा प्रश्न कदाचित तुम्हाला आम्हाला सगळ्यांना पडलेला असेल किंवा आपल्या आजूबाजूलाही असे काही भामटे असू शकतात ज्यांनी बोगस प्रमाणपत्राचा वापर करून या कामगारांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रयत्न केलेला असेल. शंभर टक्के टाळूवरचं लोणी, कारण मी फक्त त्याच्यामध्ये त्या कर्मचाऱ्यांना दोषी नाही मानत, त्या कर्मचाऱ्यांबरोबर त्यांच्याकडून बोगस प्रमाणपत्र घेऊन योजना लाटणारे जे भामटे आहेत त्यांनाही त्याच्यामध्ये दोषी मानतो. चला तर मग समजून घेऊया शासनाने नेमका कोणता जी आर काढलेला आहे. पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी कामगार मंत्री व सचिवांच्या मार्गदर्शनाखाली हा जी आर जो आहे तो काढण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये जिल्हास्तर व तालुका स्तरावर ज्या सुविधा केंद्रांमधून आपण हे कामगार योजनांचे फॉर्म भरतो त्या सुविधा केंद्रांबाबतीत किंवा तिथलच्या कर्मचाऱ्यांबाबतीत अनेक तक्रारी आलेल्या आहेत. त्याच्यामुळे हा जी आर काढताना तुमच्या जिल्ह्यासाठी दुसऱ्या जिल्ह्यातील दक्षता कमिटी नेमून त्यांनी त्याची चौकशी करायची असा जी आर जो आहे तो काढलेला आहे आणि त्याची मुदत त्यांनी दहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत दिलेली आहे आणि अकरा जुलैला हा जो सगळा सविस्तर अहवाल प्रत्येक जिल्ह्याचा जो आहे तो त्यांना राज्य शासनाकडे म्हणजे कामगार मंत्री व सचिव यांच्याकडे महामंडळाकडे पाठवायचा आहे. त्या जी आर मध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की बोगस पद्धतीने जे काम चाललेलं आहे ते थांबवण्यासाठी म्हणजे काय त्याच्या त्या कामामध्ये त्याच्यामध्ये बोगस प्रमाणपत्र घेण्याचा प्रकार जो आहे तो वाढलेला आहे. त्याच्यामध्ये बांधकाम कामगारांचं जे योजना आहे ती राबवताना निशुल्कपणे करायची म्हणजे मोफतपणे ती करायची आहे, परंतु कर्मचाऱ्यांकडून त्यांना पैसे मागितले जातात. त्या संदर्भातल्या तक्रारी ज्या आहेत त्या मधल्या काळात सोशल मीडियावरही बऱ्यापैकी आल्या होत्या, त्या तक्रारींचं निवारण करायचं आहे. त्याच्यानंतर ज्यांनी बोगस दाखले घेऊन बोगस सर्टिफिकेट घेऊन बांधकाम कामगार असल्याचं भासवलेलं आहे त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करायचे आहे. ही सगळी प्रक्रिया दहा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत राबवून त्याचा अहवाल अकरा जुलै रोजी पाठवायचा आहे. आणि या दक्षता कमिटीने दर महिन्याला किमान एक तरी चौकशी जी आहे बोगस प्रकरणांची करावी असे या आदेशात नमूद केलेले आहे. नेमकं बांधकाम कामगारांच्या नावाखाली त्यांच्या टाळूवरचं लोणी खाणारे जे भामटे असतील त्या भामट्यांचा निकाल शासनाच्या या नव्या जी आर मुळे लागतो की खाबुगिरी करणारे जे आहेत त्यांच्या माध्यमातून दुसरे येणारे जे दक्षता कमिटीवाले आहे तेही खाबुगिरी करतात का, हे बघणे या पुढच्या काळामध्ये औत्सुक्याचे ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला मी दिलेली माहिती आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक आणि शेअर करावे आणि हो, आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगावे. जय हिंद, जय Maharashtra.